स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला गौरी गणपतीचे सुंदर गाणे म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय श्री गणेशा जरूर लिहा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाला बांधलंय फेटा अन गौरीला साडी नेसवली. बाप्पाला बांधलंय फेटा अन गौरीला साडी नेसवली. आमच्या पप्पानी गणपती आणला अन मम्मीनं गौरी बसवली. आमच्या पप्पानी गणपती आणला अन मम्मीनं गौरी बसवली. आमच्या पप्पानी गणपती आणला अन मम्मीनं गौरी बसवली. गौरी गणपतीचं आगमन, पाना फुलांचं आरस छान. झालेत सोहळ्यात सामील सारे अन गेल्यात आनंदून. गौरी गणपतीचं आगमन, पाना फुलांचं आरस छान. झालेत सोहळ्यात सामील सारे अन गेल्यात आनंदून. उंदीर मामाने मोदक खाल्ला, सारीच मंडळी हसवली. उंदीर मामाने मोदक खाल्ला, सारीच मंडळी हसवली. आमच्या पप्पानी गणपती आणला अन मम्मीनं गौरी बसवली. आमच्या पप्पानी गणपती आणला अन मम्मीनं गौरी बसवली. आमच्या पप्पानी गणपती आणला अन मम्मीनं गौरी बसवली. गौराबाईचा थाट न माट, मांडला चौरंग आणि पाट. धूपदीपाचा लखलाखात, आरती कराया सजलाय ताट. गौराबाईचा थाट न माट, मांडला चौरंग आणि पाट. धूपदीपाचा लखलाखात, आरती कराया सजलाय ताट. असं काय आरास केला, जशी जिवंत मूर्ती भासवली. असं काय आरास केला, जशी जिवंत मूर्ती भासवली. आमच्या पप्पानी गणपती आणला अन मम्मीनं गौरी बसवली. आमच्या पप्पानी गणपती आणला अन मम्मीनं गौरी बसवली. आमच्या पप्पानी गणपती आणला अन मम्मीनं गौरी बसवली.
खेळ खेळूया मंगळा गौरी, गौरी दिसाया जणू ती नवरी. तिचा साज सिंगार असा, पाहणारे बी झालेत बावरी. खेळ खेळूया मंगळा गौरी, गौरी दिसाया जणू ती नवरी. तिचा साज सिंगार असा, पाहणारे बी झालेत बावरी. आमच्या पप्पानी गणपती आणला अन मम्मीनं गौरी बसवली. आमच्या पप्पानी गणपती आणला अन मम्मीनं गौरी बसवली. आमच्या पप्पानी गणपती आणला अन मम्मीनं गौरी बसवली. धन्यवाद.